अर्धा किलो कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि पावणा किलो चिकन. लसूण वगैरे यांची पेस्ट करून चिकनला लावून ठेवायची. 6 कांद्यातले 3 कांदे फ्राय करून घ्यायचे. एक कांदा बारीक करायचा आणि एक कांदा बारीक पेस्ट करण्यासाठी ठेवायचा. एक कांदा थोड्या त्यात फ्राय करून बारीक करायचा, 2 टोमॅटो घेऊन. 5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्यात मसाला, वेलची, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता टाकायचा. कुकरमध्ये तेल ओतून त्यात लवंग घालायचे. त्यात कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. तेजपत्ता पण घालायचा आहे. मीठ, हळद घालायचे जेणेकरून कांदा चांगला नरम होईल. 1 चम्मच गरम मसाला आणि 3 चम्मच घरचा मसाला. फ्राय केलेला कांदा, दही हे सगळं त्यात घालून मग परतवून घ्यायचं आहे. मग चिकन घालून चांगलं परतवून घ्यायचं. हे सगळं चांगलं परतवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे घालायचं आहे नाही, थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घ्यायचं 5 मिनिटासाठी. घरचेच वाडा करून तांदूळ 2 टिपरी घेतले, ते धुवून घेणार आहे. 1 मोठा चम्मच तूप घालायचं आहे. चांगलं तो तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे आणि नंतर मग तांदूळ धुतलेले आहेत ते घालायचे त्याच्यात. तांदूळ घातल्यावर चांगलं सुटेपर्यंत परतवून घ्यायचे तांदूळ, म्हणजे जेणेकरून त्याला मसाला लागेल आणि मीठ पण घालायचं आहे वरून.
परतवून झाल्यावर त्यात गरम केलेलं पाणी ओतायचं आहे आणि कांदा फ्राय केलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आणि सिटी मारायची. एक सिटी झाली, बस झाली. अशा प्रकारे आपली बिना लेयरची बिर्याणी तयार झाली आहे. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन बटन क्लिक करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.
Of everything नाही लिहिलं अजून.